Tula Rashi October 2025 Masik rashi bhavishya. Tula Rashi ऑक्टोबर महिना हा हिंदूंसाठी खूप खास असू शकतो, कारण या महिन्यात दिवाळीसारखे प्रमुख व्रत आणि सण येत आहेत. या व्यतिरिक्त अनेक प्रमुख ग्रह त्यांची राशी बदलतील, ज्यामुळे अनेक अद्वितीय योग निर्माण होतील. ऑक्टोबरमधील ग्रहांच्या स्थितीबद्दल व्यवसायाचा कारक बुध 3 ऑक्टोबर रोजी तुळ राशीत आणि 24 ऑक्टोबर रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते या महिन्यात चंद्राच्या स्थितीनुसार महालक्ष्मी, गजकेशरी, कलाक्ती योग, विष आणि ग्रह योग तयार होतील. शिवाय नवपंचम, षडाष्टक, केंद्र आणि अर्धकेंद्र सारखे योग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत जाणून घेऊया तुळ राशीसाठी ऑक्टोबरचा हा महिना कसा असेल. तुळ राशी या महिन्याची सुरुवात करण्यापूर्वी हलके शुद्धीकरण करा. ऑक्टोबर महिना सोडून देण्यास आणि सवयी, भूमिका किंवा आश्वासने सोडण्यास आमंत्रित करतो, ज्या आता योग्य नाहीत. कामाच्या ठिकाणी अपेक्षा पुन्हा जुळवा आणि लक्ष केंद्रित करा. आर्थिकदृष्ट्या गरजांना प्राधान्य द्या आणि मोहक व्यर्थ गोष्टी टाळा. एकाकीपणा हा डायरिंग, प्राणायाम किंवा सौंदर्य विधींसह गोड औषध आहे. प्रेमात तुमच्या गरजा प्रामाणिकपणे व्यक्त करा. महिन्याच्या मध्यात तुमचे सौंदर्य किंवा अलंकार ताजेतवाने करा. ऑक्टोबरच्या अखेरीस तुम्हाला हलके वाटेल आणि नवीन सुरुवात करण्यासाठी तयार असाल. तुळ राशी, तुम्ही या महिन्यात उत्साह आणि उत्साहाने भरलेले असाल, ज्यामुळे व्यावसायिक वाढीसाठी आणि अर्थपूर्ण नवीन नातेसंबंध आणि संबंध निर्माण करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमच्या भाग्यगृहात गुरुच्या संक्रमणामुळे तुम्ही आध्यात्मिक प्रवास करू शकता आणि किंवा मौल्यवान परदेशी संपर्क साधू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनात खोली आणि साहस वाढेल. तथापि 9 ऑक्टोबरपासून शुक्राच्या अशक्तपणामुळे खर्च वाढू शकतो आणि चिडचिडेपणा किंवा मानसिक ताण येऊ शकतो, यासाठी काळजी घ्यावी. यावेळी अति आत्मविश्वासातून निर्णय घेणे टाळा आणि दाखवण्यासाठी खर्च करण्यापासून दूर राहा. उत्साहात पैसे उधार देण्याबद्दल बोलू नका. स्थिर विचार आणि विचारपूर्वक निवड करणे पसंत केले जाते. जर तुम्हाला राजकारणात रस असेल तर महिन्याची सुरुवात आशादायक काळ घेऊन येत आहे. नंतर काही चढउतार येऊ शकतात, परंतु तरीही तुम्हाला वाढ आणि यश पाहण्याची संधी मिळेल. शनीच्या प्रतिगामी प्रभावामुळे कार किंवा घर खरेदी करण्याच्या योजनांचा विलंब होऊ शकतो, म्हणून संयम आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या भाषेवर लक्ष ठेवावे लागेल आणि तुम्ही दिलेल्या आश्वासनांबद्दल काळजी घ्यावी लागेल. तुमचे शब्द आणि वचनबद्धता तुमच्या कल्पनांपेक्षा जास्त वजनदार असू शकतात. करिअरमध्ये बोलायचे झाले तर तुळ राशी या महिन्यात तुमच्यासाठी अनुकूल संधी येतील, विशेषतः नवीन काम आणि परदेशी संपर्कांमुळे, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला फायदा होऊ शकतो. परदेशी कंपन्यांकडून कराराच्या स्वरूपात तुम्हाला नवीन ऑफर मिळू शकतात. तुमचे काम वेळेवर आणि कमीत कमी गोंधळात पूर्ण करा, जेणेकरून तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल आणि तुमच्या प्रयत्नांसाठी सकारात्मक सूर निश्चित करू शकाल. कामाशी संबंधित प्रवास तुमच्या खर्चात वाढ करतील आणि संतुलन परत आणण्यासाठी तुम्हाला काही कपात करावी लागू शकते.
जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही गोंधळात आहात तर निर्णय घेण्याचे टाळा. आवश्यकतेनुसार विश्वासू सल्ला घ्या. एक उज्ज्वल बाब म्हणजे तुम्ही दाखवलेल्या उत्साहाने भागीदारी वाढेल. भविष्यासाठी सहयोगी प्रयत्नांना बळकटी मिळेल. नोकरदारांना खूप कठोर परिश्रम करण्याची वेळ येईल आणि त्यानंतरच तुमच्या वाट्याला वाढ येऊ शकते. हे सर्व शनीच्या प्रतिगामीमुळे. चांगली बातमी अशी आहे की 18 ऑक्टोबर नंतर गुरुच्या उच्च ग्रहामुळे पदोन्नती किंवा मान्यता मिळण्याची शक्यता उज्ज्वल आहे. या तारखेनंतर वरिष्ठांशी झालेल्या संभाषणांमुळे प्रशंसा आणि नवीन प्रकल्प हाती घेण्याच्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा आणि व्यावसायिक वाढ दोन्ही वाढेल. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाले, जर तुम्ही अलीकडेच कोणाला तरी तुमचे मन मोकळे केले असेल आणि त्यांच्याकडून अजून काही ऐकले नसेल तर थोडी वाट पहा, कारण राहूच्या संक्रमणामुळे तुमचे प्रेमसंबंध गोंधळलेल्या स्थितीत असू शकतात. नातेसंबंधात असलेले लोक एकत्र चांगला वेळ घालवू शकतात, परंतु तुमच्या जोडीदाराला काही तक्रारी असू शकतात. त्यांच्या चिंतांमध्ये खरी रस दाखवा आणि आवश्यकतेनुसार गोष्टी सुधारा. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवताना त्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवा आणि त्या तुमच्या आयुष्यात समाविष्ट करा. विवाहितांसाठी तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. त्यांना त्यांच्या कामाची देखील चिंता असेल, म्हणून तुम्हाला या काळात त्यांना मदत करण्यासाठी आणि मानसिक ताण टाळण्यासाठी पाठिंबा देण्याची आवश्यकता असेल. यामुळे परस्पर वादविवाद दूर राहण्यास मदत होईल आणि तुम्हाला शांती आणि प्रेमाने भरलेले गोड घरगुती वातावरण मिळेल. विद्यार्थ्यांना या महिन्यात त्यांचा जास्तीत जास्त वेळ घालवण्यास प्रोत्साहित केले जाते. जर तुम्ही वेळ वाया घालवला किंवा आळशी झालात तर तुम्हाला अभ्यासात रस कमी होऊ शकतो. म्हणून तुमचा वेळ कुठे गेला याचे विश्लेषण करा आणि तुमच्या दिवसाचा सर्वोत्तम फायदा घेण्यासाठी वेळापत्रक तयार करा. जर तुम्हाला मित्रांसोबत जास्त वेळ घालवायचा असेल तर या त्यांच्या सकारात्मक उपयुक्त गोष्टी शिका. त्यांच्या मदतीने तुमच्या नोट्स बनवा आणि एकत्र सराव करा. घराबाहेर महाविद्यालयात नवीन प्रवेश घेतलेल्यांना संस्थेत आणि शैक्षणिक क्षेत्रात रस वाढताना दिसू शकतो, ज्यामुळे त्यांच्या शिक्षण केंद्राशी एक मजबूत बंध निर्माण होतो. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला या महिन्यात चांगला वेळ मिळेल. पोट आणि छातीच्या समस्यांपासून आराम मिळू शकेल, परंतु तुम्हाला काळजी आणि तणावापासून दूर राहण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून तुम्ही कामावर चांगले लक्ष केंद्रित करू शकाल. तसेच बाहेरील अन्न टाळा, कारण तुम्हाला घशाचा संसर्ग होऊ शकतो. घरी बनवलेले जेवण तुम्हाला ऊर्जावान आणि निरोगी ठेवेल. या महिन्यात तुळ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 2025चा हा एकांत प्रवास वाटू शकतो. या महिन्यात इतरांशी संपर्क साधणे कदाचित स्वाभाविक नसेल आणि ते ठीक आहे. हा काळ तुमच्यासाठी स्वावलंबन आणि स्वातंत्र्यावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. तुमच्या सामाजिक प्रवृत्ती तात्पुरत्या काळासाठी मागे पडू शकतात, परंतु याला एक धक्का म्हणून पाहू नका. त्याऐवजी तुमची ध्येये आणि प्राधान्यक्रम सुधारण्याची संधी म्हणून पहा.
व्यावसायिकदृष्ट्या जर तुम्ही मोकळे मन आणि सक्रिय राहिले तर ऑक्टोबर महिना महत्त्वाचा ठरू शकतो. या महिन्यात सहकार्य हा तुमचा मजबूत पर्याय नसला तरी तुमच्यासमोर येणाऱ्या बाह्य संधींवर लक्ष ठेवा. जर कोणी तुम्हाला एखादा अनोखा प्रकल्प, भागीदारी किंवा करिअरचा मार्ग ऑफर करत असेल तर काळजीपूर्वक विचार न करता ते टाळू नका किंवा नाकारू नका. चुकीची संधी आता नाकारल्याने पश्चाताप होऊ शकतो किंवा भविष्यात अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. तुमच्या तात्काळ गरजा पूर्ण करत असतानाही दीर्घ खेळावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भविष्यासाठी काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करण्याची ही तुमची संधी आहे, परंतु स्पष्टता आवश्यक आहे. तुमच्या महत्त्वाकांक्षांचे मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा आणि तुम्हाला काय साध्य करायचे आहे याबद्दल प्रामाणिक राहा. केवळ सध्याच्या क्षणीच नाही तर पुढील काही वर्षात आवेगपूर्ण निर्णयांपेक्षा धोरणात्मक नियोजन तुम्हाला चांगले मदत करेल. तुमच्या प्रेमजीवनात गतिमानता तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात दिसणाऱ्या स्वातंत्र्याचे प्रतिबिंब आहे. सध्या तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधाबद्दल बाह्य मते तुम्हाला गोंधळात टाकतील. त्याऐवजी तुमच्या आतील कंपासावर अवलंबून राहा. तुमचे हृदय आणि अंतर्प्रेरणा तुम्हाला काय सांगत आहेत ते ऐका. यावेळी तुमची अंतर्ज्ञान बाह्य सल्ल्यापेक्षा अधिक विश्वासार्ह असेल. जर तुम्हाला नात्यात तणाव किंवा अनिश्चितता वाटत असेल तर संबंध तोडण्याची घाई करू नका. कधीकधी तुम्हाला फक्त एक पाऊल मागे हटण्याची आवश्यकता असते. तात्पुरता ब्रेक किंवा जाणून बुजून काही वेळ वेगळे राहणे तुम्हाला स्पष्टता देऊ शकते, ज्यामुळे तुम्ही आणि तुमचा जोडीदार दोघांनीही विचार करू शकता. येथे आवेगपूर्ण निर्णय न घेणे महत्त्वाचे आहे. विचारशील चिंतनासह तुमच्या भावना संतुलित करा. तुमच्या कुटुंबात ऑक्टोबर महिना हा शांतता आणि संयमाची गरज आहे. गरमागरम वादविवाद किंवा तुमचा मुद्दा सिद्ध करण्याचा प्रयत्न केवळ अनावश्यक तणाव निर्माण करतील. लक्षात ठेवा, प्रत्येक मतभेदाचे निराकरण आवश्यक नसते आणि कधीकधी शांतता ही अजिंक्य वादविवादांपेक्षा जास्त ताकदवान असते. तुळ राशी, शेवटी तुमच्यासाठी एक सल्ला आहे की ऑक्टोबर 2025चा हा महिना स्वतंत्रपणे वागण्याचा आणि तुमच्या सभोवतालच्या संधींचा फायदा घेण्याचा आहे. हा काळ स्वावलंबी असण्याचा असला तरी स्वतःला जगापासून पूर्णपणे दूर करू नका. तुमच्या व्यावसायिक जीवनातील शक्यतांसाठी आणि तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमधील उपायांसाठी खुले राहा. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला अधिक स्थिर आणि नियंत्रणात वाटेल. स्पष्टता आणि आंतरिक शक्तीच्या ठिकाणी इतरांशी पुन्हा संवाद साधण्यास तयार असाल. एकंदरीतच पाहता तुळ राशीसाठी हा महिना उत्तम असेल.